पंडित पुणे माझ्या हे चॅनल Astro Taraवर तुम्ही आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, पंधरा जूनला रवी महाराज राशीपालट करून आपल्या मिथुन राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे आणि त्यांचा प्रवास हा मिथुन राशीतील गोचर भ्रमण पंधरा जून ते सोळा जुलैपर्यंत राहणार आहे. त्याविषयीचे एक सर्वसाधारण माहिती देणारा, उपाय सांगणारा व्हिडिओ मी याच्या आधी केला आहे, त्यामधलाच हा दुसरा व्हिडिओ आहे. प्रत्येक राशीला याचं काय फलित मिळणार आहे, म्हणजे इथे त्रिग्रही योग होणार आहे मिथुन राशीमध्ये, रवी महाराज, बुध महाराज आणि गुरु महाराज यांचा. तर त्या अनुषंगाने काय फळ मिळतं हे बघणार आपण आता व्हिडिओ बघणार आहोत. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण मेष ते कन्यापर्यंत फलित पाहूयात. मिथुन राशी ही एकतर बुध महाराजांची राशी आणि तिथे बुध महाराज स्वतः आहेत, म्हणजे स्वगृही आहेत ते. त्यानंतर सूर्य महाराज आणि बुध बुधाच्या राशीमध्ये येत आहेत, म्हणजे सूर्याचे आणि बुधा महाराजांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत, त्यांच्यामध्ये एक प्रकारचा सुसंवाद देखील मानला जातो. त्यामुळे हे गोचर भ्रमण जे आहे ना, हे एक काहीतरी बदल घडवणं किंवा आपण काय म्हणतो ना, जेव्हा कोऑर्डिनेशन चांगलं असतं राजा आणि राजपुत्र यांच्यामध्ये, त्यावेळेच्या ज्या काही घटना घडतात किंवा विकास होतो, डेव्हलपमेंट होते, प्रोग्रेस होते, काहीतरी त्या सगळ्या गतीला अर्थ असतो, अर्थपूर्ण बदल घडवला जातो, अशी अपेक्षा आपण करू शकतो. आणि त्याचा फायदा सगळ्यात जास्त कुणाला होईल, तर ज्यांना सूर्याची आंतरदशा, महादशा, विदिशा चालू आहे त्या मंडळींना याचा जास्त फायदा होऊ शकेल, परिवर्तनाचा ठरू शकतो कालावधी. आता हे सगळं बघतोय आपण तेव्हा राशीफल काय मिळेल प्रत्येक राशीनुसार. तर आता मिथुन मेष राशी, मिथुन राशी ही ते मेषेच्या तृतीय स्थानातून, त्यामुळे जेव्हा तृतीय स्थानातून गोचरभ्रमण होत आहे त्यावेळेला आपण काय म्हणतो त्याला ना की पंचम स्थानाचा स्वामी आहे हा मेषेकरता, हा पंचमेश आहे आणि नवमेश आणि व्ययेश, म्हणजे त्याचबरोबर त्यांचं काय झालेलं आहे त्यांचं ना की तीन, सहा, पाच, नऊ आणि बारा या पाच स्थानांचा स्वामींचं मिलन किंवा युती किंवा योग संयोग हा पण तृतीय स्थानामध्ये होणार आहे. त्यामुळे याचे परिणाम जे आहेत ना ते तुम्हाला प्रयत्न आणि कठोर परिश्रम ह्याखेरीज तुम्हाला पर्याय राहणार नाही आहे. फक्त या काळामध्ये तुम्हाला तुमचा आत्मविश्वास, धैर्य आणि उत्साह याच्यामध्ये वाढ झालेली आढळेल. तुम्ही त्याचबरोबर अध्या कारण व्ययस्थान देखील आहे, आध्यात्मिकदृष्ट्या समृद्ध, भौतिकदृष्ट्या फायदेशीर होणं ठरणारे आपण काय म्हणतो ना, छोटे प्रवास तुमच्या हातून घडतील, तुमच्या घडतील की ज्यातून तुम्हाला काही फायदे, म्हणजे आपण म्हणतो ना जाऊन आलो काही उपयोग नाही झाला तर उपयोग होईल आता या काळात प्रवास केला तर. त्यानंतर आपले संवाद तुमचे जास्तीत जास्त इफेक्टिव्ह संवाद होतील. त्याचबरोबर कोणी जर का लॉटरी किंवा हे करत असेल तर ते लॉटरी करता लॉटरीसारख्या सट्टेबाजीच्या काळात प्र प्रकाराकरता सुद्धा हा तसा अनुकूल काळ आहे. फक्त सावधगिरी बाळगली पाहिजे आणि एक विशिष्ट रणनीती आखून तुम्ही ते काम केलं पाहिजे. तुमचे मित्र, हितचिंतक किंवा लहान भावंड यांच्याकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल, प्रोत्साहन मिळेल, उत्साह वाढवायला मदत करतील ते. परंतु तुमच्या ज्या काही मर्यादा आहेत ना, त्या मर्यादा ओळखून तुम्ही त्यांची मदत घेऊन जर का काही नवीन उपक्रम राबवले त्यांच्या पाठिंब्याने, त्यांच्या उत्साहाने, तर तुमचं काम पुढे सरकू शकेल. परदेशात जे शिक्षण घेऊ इच्छितात, जाऊ इच्छितात, राहू इच्छितात परदेशात जाऊन, कारण प नवमेश आणि व्ययेश आहे, तर त्यांच्याकरता हा अतिशय उत्कृष्ट कालावधी आहे. म्हणजे तिथं विद्यापीठा त्या परदेशी विद्यापीठामध्ये इंटरव्ह्यू देणं, त्यांचे ते काय ॲडमिशन प्रोसेस आहे ती कंप्लीट करणं, त्याकरता हा कालावधी आहे. या विविध संधी तुम्हाला उपलब्ध होतील, संधीची द्वारं उघडली जातील आणि त्यामध्ये तुम्ही वैयक्तिक प्रयत्नांनी त्याच्यावरती ते जे काही येणारे अडथळे आहेत किंवा प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती मात करू शकता. या काळामध्ये तुम्ही उपाय म्हणून काय कराल तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्राचा जप करा आणि तुमच्या लहान भावंडांना काहीतरी छोटंसं गिफ्ट द्या त्यांना, भले चॉकलेट, टॉफी द्या, काही द्या, पण लहान द्या. वृषभ राशी, वृषभ राशी करता मिथुन राशी द्वितीय स्थानात येते, त्यामुळं ते जे संक्रमण आहे, गोचर भ्रमण आहे मिथुनेतलं रवी महाराजांचं, ते तुम्हाला एक प्रकारचं आपण काय म्हणतो ना त्याला, चतुर्थेश आहे रवी महाराज आणि तो तुमच्या द्वितीय स्थानातून चाललेला आहे. त्यामुळं या कालावधीत तुमच्या दुसऱ्या भावातून जेव्हा गोचर भ्रमण करत आहे तेव्हा हे तसं पाहायला गेलं तर मारक स्थान मानलं जातं, परंतु हे रवीमुळे किंवा रवीच्या गोचर भ्रमणामुळे आणि तिथे ऑलरेडी बुध असल्यामुळे हे अनुकूल स्थान आहे. त्यामुळे दुसऱ्या भावात सूर्य हा बलवान आणि प्रभावी आहे आणि हे संक्रमण, हे गोचर भ्रमण तुम्हाला आराम, स्थिरता, भौतिक लाभ हे मिळवून देईल. आणि हे अर्थस्थान, अर्थ त्रिकोणातलं पण स्थान आहे आणि धनस्थान किंवा आपण ज्याला म्हणतो ना संचित धन, त्याचं स्थान आहे. त्यामुळं आर्थिक वाढ होत आहे तुमची किंवा संचित धन वाढत आहे ह्याची तुम्हाला अनुभव मिळेल. तुमची बचत वाढवण्यास मदत होईल, बचत वाढली जाईल. आणि हे कुटुंबाचं देखील स्थान आहे, त्यामुळे कुटुंबाकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल, पाठिंबा मजबूत असेल त्यांचा, ते तुमच्या सदोदित पाठीशी असतील आणि तुमच्या घरातील ज्येष्ठांचे वडील, चुलते, आजोबा यांचासुद्धा तुम्हाला आशीर्वाद मनाला उभारी द्यायला मिळेल. या संपूर्ण कालावधीमध्ये तुम्ही उपाय काय करायचा तर शुक्रवारी लक्ष्मी मातेची पूजा करा आणि गाईला खडी साखर खायला घाला. त्यानंतर मिथुन राशी, मिथुन राशीतच गोचर भ्रमण होत आहे, याला मिथुन संक्रांतीच म्हणतात. मिथुनेमधून जेव्हा हे गोचर भ्रमण होत आहे प्रथम स्थानातून, तेव्हा प्रथम स्थान हे आपल्या आत्म्याचं आहे, आपली स्वतःची पर्सनॅलिटी आहे, आपलं बाह्यांग कसं दिसतं, आपण पब्लिकमध्ये आपली इमेज काय आहे, आपली पर्सनॅलिटी काय प्रतीत करते हे दिसतं. त्यामुळे तुमच्या राशीत हो जेव्हा होते तेव्हा तुमच्या वाढलेली ऊर्जा, आत्मविश्वासाने ओतप्रोत भरलेली व्यक्ती, व्यक्तिमत्व किंवा स्पष्ट वक्तेपणा येणं किंवा आपण काय म्हणतो त्याला एक प्रकारचं करेज्ड पर्सनॅलिटी आपण म्हणतो ना, उत्साहाने ओतप्रोत भरलेला, आत्मविश्वासाने एकदम असा. आणि ह्याच्याबरोबर रवी बरोबर बुध आणि गुरु दो दोन्ही देखील आहेत. त्यामुळं काय होईल ना, या काळात गुरु हा थोडासा जरा त्यामुळं तुम ज्वलनशील असेल, कारण सूर्य आग आहे त्यामुळे ज्वलनशील असेल. तर तुम्ही या काळामध्ये काम वाट जी वाटचाल कराल, तुमचा जो मार्गक्रमण कराल, त्यामध्ये तुम्हाला याची खबरदारी घेतली पाहिजे ना की कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या तोंडून किंवा तुमच्या बॉडी लँग्वेजमधून किंवा तुम्ही रिॲक्शन देताना कोणालाही हार्श रिॲक्शन देणार नाही किंवा कुणालाही असं तोडून बोलणार नाही किंवा डायरेक्टली आपण उडवून लावतो ना तसं करणार नाही. कारण तुम्हाला आत्मविश्वास आहे, परंतु तो समोरच्याला नसला तर त्याला हर्ट होईल ना, तो दुखावला जाईल. तर त्यामुळे ती खबरदारी घ्यायला पाहिजे. तुमचा आत्मविश्वास वाढला आहे, तुम्ही धैर्यवान झालेला किंवा तुमचा दृढ निश्चय आहे, त्याचा अर्थ असा नाही की दुसऱ्याचा आहे. त्यामुळं तुमचा जरी हे सगळं वाढलेलं असलं तरी समोरच्यांची कॅपॅसिटी, कॅटेगरी आणि समोरच्यांची मनस्थिती बघून तुम्ही त्याच्यावरती ॲक्शन घ्या किंवा काम करायला सुरुवात करा. तुम्ही पुढाकार घेतला आणि जर का लीड केलं तर तो वेगळा अर्थ राहील, पण ते लीड करताना सुद्धा तुम्ही त्यांचे मेंबर आहात अशा प्रकारे वागलं पाहिजे. नाहीतर तुमचा आत्मविश्वास भरलेला तुम्ही फरलांगभर, मीटरभर, पाचशे मीटरवरती पुढं आणि मागं जे तुमचे सबऑर्डिनेट्स आहेत किंवा कलिग्ज आहेत ते शंभर दोनशे मीटर मागं, असं नको व्हायला, त्यांना बरोबर घेऊन पळा. ओके, या काळामध्ये मिथुन राशी जातकांनी उपाय म्हणजे काय करायचं तर रविवारी, दर रविवारी सूर्य महाराजांना अर्घ्य द्यायचं, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये गुळाचा खडा टाकायचा, लाल फूल टाकायचं आणि अर्घ्य द्यायचं आणि ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. कर्क राशी, कर्क राशीला हे व्ययस्थानातून गोचर होते. व्ययस्थान हे एक प्रकारचं तुमच्या हॉस्पिटलायझेशनचं किंवा बंधन योगाचं आहे किंवा आजारपणाचं आहे किंवा खर्चाचं देखील स्थान आहे. आणि आपण काय म्हणतो त्याला की जेव्हा असं होतं की आणि तो द्वितीयश आहे, रवी महाराज द्वितीयश व्ययस्थानात चाललेले आहे, म्हणजे तुमचं संचित धन जे आहे ना ते खर्च होणार आहे असं इंडिकेशन आहे. आता खर्च कुठं होणार आहे, कसं होणार आहे, काय होणार आहे हे तुम्ही कॅटेगराईज करू शकता किंवा ठमी ठरवू शकता. मुळात व्ययस्थानावरून जितका खर्च आहे तितकेच लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट सुद्धा. आता जर का तुम्हाला खर्चच करणार असाल, करायचे असतील तर मग आम्ही असं सजेस्ट करतो, जेव्हा द्वितीय स्थानाचा स्वामी व्ययस्थानात जातो तेव्हा सांगतो एफ डी करून ठेव किंवा लॉंग टर्मचे बॉन्ड जे असतात ना त्यात इन्व्हेस्टमेंट करून ठेवा, म्हणजे खर्चापरी खर्च होईल आणि इन्व्हेस्टमेंट देखील होईल. म्हणजे आपण ते इंट्राडे करतात ना, ते इंट्राडे करायचं नाही, शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट करायची नाही, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करायची. त्यामुळे या काळामध्ये परदेशी संबंध वाढणं, परदेशी प्रवास होणं, खर्च वाढणं किंवा आध्यात्मिक प्रवास होणं या गोष्टी घडतील. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं लिथार्जिक वाटणं किंवा आपण म्हणतो ना आळसवल्यासारखं वाटणं, कारण रवी महाराज व्ययस्थानात गेलेले आहेत. व्ययस्थान हे तशा प्रकारे एक प्रकारचं शय्यासुख सुद्धा म्हणलं जातं. त्यामुळे तुम्हाला पूर्णपणे असं लो फील होणं, ह्या सुद्धा गोष्टी होऊ शकतील. आणि कायदेशीर बाबीमध्ये मात्र, कारण रवी महाराज व्ययस्थानात आहेत, त्यामुळे तुम्हाला कायदेशीर बाबीमध्ये तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. भावनिकदृष्ट्या तुम्ही शांत राहायला पाहिजे. तुमच्या मनात आतमध्ये जरी खळबळ असली तर ती खळबळ चेहऱ्यावरती दिसू नये किंवा तुमच्या बॉडी लँग्वेजमध्ये किंवा तुमच्या चेहऱ्यावरती दिसू न देता बोलण्यातनं सुद्धा दिसू नये याची खबरदारी घ्या. या काळामध्ये उपाय म्हणून काय कराल तुम्ही, तर तुमचे जे आपले काय म्हणतो त्याला ना, हे जे दररोजचे रुटीन्स आहेत ते रुटीन्स फिक्स ठेवा. त्या रुटीनमध्ये कसलाही चेंज करू नका. म्हणजे डिसिप्लिन म्हणतो ना, डिसिप्लिन म्हणजे सकाळी सहा वाजता उठायची सवय होती तर तीच कंटिन्यू ठेवा. उगीच उगीच आता थोडंसं मला आळसुल्यासारखं झालेलं आहे मग सात आठ वाजता उठ, तसं करू नका. कर्क राशी जातकांनी डिसिप्लिन पाळा, कारण रवी जेव्हा व्ययात होतो तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा डिसिप्लिन पाळणं हे गरजेचं असतं. आणि दररोज प्राणायाम आणि ध्यानधारणा करायची सवय लावा. मिनिमम दहा मिनिटं तरी ध्यानधारणा आणि प्राणायाम करत जा. आणि सोमवारी, आता मला वाटतं चार सोमवार सापडतील तुम्हाला, तर चार सोमवारी शिवलिंगावरती, महादेवाच्या पिंडीवरती तुम्ही जाऊन पाण्याची संततधार धारा किंवा पाण्याने अभिषेक करा. आता पुढची राशी आहे सिंह राशी. सिंह राशीचे स्वामीच हे मिथुनेत जात आहेत, म्हणजे लाभस्थानातनं गोचरभ्रमण करणार आहेत हे अकराव्या स्थानातून. म्हणजे थोडक्यात काय झालं ना की हे तुम्हाला इच्छापूर्तीचा कालावधी आहे, परंतु तो तो परिवर्तनाचा पण कालावधी आहे. कारण इच्छापूर्तीच्या का स्थानामध्ये जेव्हा रविसारखा ग्रह येतोय तेव्हा तो परिवर्तन, इच्छापूर्ती होतं ना परिवर्तन, म्हणजे आपण म्हणतो ना काय काय जणांना प्रमोशन मिळतं, प्रमोशन मिळतं म्हणजे ऑटोमॅटिकली नेक्स्ट पेमेंट स्लॅब मिळते, सॅलरी स्लॅब मिळते, परंतु बदली होते दुसरीकडं किंवा दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये पाठवतात किंवा आणखीन काहीतरी मोठी पोझिशन दिली जाते. त्यामुळे परिवर्तनाचा देखील कालावधी लागू होतोय. त्यामुळे तुम्हाला लाभ, इच्छा, तुमचं सोशल नेटवर्क मोठं होणं, वाढणं, किंवा आपण काय म्हणतो ना त्याला, मोठमोठ्या समाजातले जे मोठमोठे इन्फ्लुएन्सर लोक आहेत ते टी व्ही यूट्यूबवरचे इन्फ्लुएन्सर नाही आहेत, राजकारणी इन्फ्लुएन्सर, मग ते मंत्री असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, पंचायत समिती सदस्य असतील किंवा जे पदसिद्ध आहेत त्यांच्याशी संबंध येणं किंवा त्यांच्याशी संबंध बळकट होणं किंवा जे शक्तिशाली म्हणले जातात त्यांच्याशी ओळखी होणं किंवा त्यांच्याशी संबंध येणं, अशा गोष्टी घडतील. तुमच्या प्रयत्नांचे किंवा तुमचे प्रयत्नच असे चालतील ना, तुमचे प्रयत्नांची दिशाच अशी असेल ना की जेणेकरून प्रसिद्धी मिळेल, प्र प्रतिष्ठा मिळेल किंवा मान्यता मिळेल. आणि ही स्वाभाविक घडणारी गोष्ट आहे. तुम्ही जाणून बुजून करायला जाल अशी बिलकुल शक्यता नाही आहे. पण तुमच्या वागण्यातनं, बोलण्यातनं किंवा आपण काय म्हणतो त्याला, ऑटोमॅटिकली तुमच्याकरता ते घडणाऱ्या गोष्टी आहेत, तर त्याचा पुरेपूर फायदा करून घ्या. परंतु ते उपयोगाकरता कसं राहील, सामाजिक प्रतिष्ठा वाढेल किंवा मोठे भाऊ, मोठे बहीण, हितचिंतक, मित्रमंडळी यांचा तुम्हाला तुम्हाला सपोर्ट मिळेल, त्यांची तुम्हाला पाठबळ लाभेल, ते तुम्हाला एनकरेज करतील. सोशल मात्र एक काम आहे, रवी, बुध आणि शुक्र आहे. सोशल मीडियामध्ये वावरताना सिंह राशी जातकांनी पुढच्या महिनाभर काळजी घ्यायची, तिची खबरदारी पाळा. आणि आरोग्य मजबूत आहेच तुमचं, राहणार पण आहे. फक्त खायचे जर का काही पथ्य पाणी सांगितले असतील तर ती मात्र खबरदारी घ्या. कुठल्याही परिस्थितीमध्ये खाण्यापिण्याची आबाळ होऊ द्यायची नाही किंवा काही आरबट चरबट खायचं नाही किंवा आपण काय म्हणतो ना, पथ्य सोडून खाऊ नका. उपाय काय कराल तर रविवारी गाईला गूळ आणि हरभरा द्या आणि मित्रांबरोबर थोडासा क्वालिटी टाइम स्पेंड करा. आता कन्या राशी, कन्या राशीच्या जातकांना हे गोचर म्हणजे होत आहे ते त्यांच्या दशम स्थानातून होत आहे. दशम स्थानात रवी येणं म्हणजे सरकारशी संबंध किंवा जे सरकारी जॉब वगैरे प्रयत्न करतायत किंवा इंटरव्ह्यू वगैरे झालेले आहेत त्यांना जॉब मिळणं अशा गोष्टी घडतील. तिथे तुमचे राशी स्वामी पण तिथंच आहेत आणि गुरु महाराज पण आहेत, ते पण तुम्हाला बळ देतील. किंवा आपण म्हणतो ना करिअर ओरिएंटेड जे राहणारे किंवा करिअर करिअरशी संबंधित जे कोणी काही काम करतात कन्या राशीत जातात त्यांच्याकरता हा कालावधी एक माइलस्टोन ठरायची शक्यता आहे. तो तुमच्या आयुष्यामध्ये एखाद्या विशिष्ट प्रकारची वाक व्यावसायिक प्रगती किंवा आपण ज्याला म्हणतो ना काही अचीव करणं, गोल्स अचीव करणं या गोष्टी घडू शकतील. किंवा जे परदेशाशी संबंध इस्टॅब्लिश करू इच्छितात किंवा परदेशी कंपनीत काम करायचं आहे किंवा परदेशात ऑर्डर्स प्रयत्न करताय किंवा परदेशातनं तुम्हाला काही देवाणघेवाण करायची तर ती तुम्हाला मोठी संधी मिळणं किंवा कदाचित मोठी ऑर्डर मिळणं किंवा मोठे ऑर्डर्स फायनल होणं आणि मोठे काय म्हणतात ना करार फायनल होणं अशा गोष्टी घडतील. त्याचबरोबर तुमच्यासाठी हा अतिशय प्रॉडक्टिव्ह आणि त्याचबरोबर गेम चेंजरचा पण कालावधी आहे. फक्त तुम्ही या कालावधीचा किती स्मार्टली, किती ॲक्टिव्हली आणि किती कल्पकतेने वापर करताय त्याच्यावरती ते आहे. परंतु तुमच्या प्रयत्नांना यश, मान्यता मिळेल असा हा कालावधी आहे. याचा पुरेपूर वापर करा. त्याचबरोबर आपण काय म्हणतो ना त्याला की लक्ष करता आपण धडपडत असतो, प्रयत्न करत असतो आणि लक्ष साधायची वेळ आली ना की थोडेसे घाळ पडतो, थोडेसे आपण जरा ढिले पडतो. तर तसं पडू नका. तुमचा जो काही लक्ष्याचा पाठलाग करायचा जो स्पीड आहे ना तो लक्ष हातात येईपर्यंत सोडू नका कुठल्याही परिस्थितीत. ओके. आणि तो एक मात्र खरं आहे की कन्या राशीच्या जातकांकरता हा करिअर उंचावण्यासाठी हा अतिशय उत्तम असा कालावधी रचना झालेली आहे. ओके. या काळामध्ये काय करा ना तर तुम्ही ओम बुम बुधाय नमः उपाय म्हणून काय कराल तर बुधाचा जो जप आहे ओम बुम बुधाय नमः याची किमान एक माळा जप करा आणि बुधवारी हिरवे कपडे परिधान करा. तर मित्रांनो, हे मिथुन राशीतील त्रिग्रही योग आणि सूर्य महाराजांचं मिथुन काय म्हणतो आपण त्याला संक्रांती याच्यावरती मेष ते कन्या राशीच्या जातकांना मिळणारे फळ, परिणाम आणि त्याकरता काय सर्वसाधारण उपाय केले पाहिजेत हे सांगणारा, पाहणारा, आढावा घेणारा मी व्हिडिओ बनवला आहे. आशा करतो की हा व्हिडिओ आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिचितांनी देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.